अनंत चतुर्थीच्या दिवशी विविध ठिकाणी गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यात आलं. अमरावतीमध्ये राणा दाम्पत्याच्या घरच्या गणपती बाप्पांचंही भक्तिमय वातावरणात विसर्जन करण्यात आलंय. अमरावती शहरातील छत्री तलावावर राणा दाम्पत्याकडून गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यात आलं. 10 दिवस राणा दाम्पत्याकडून गंगा सावित्री निवासस्थानी बाप्पाची मनोभावी पूजा केली जाते. तसेच हजारो भक्तांना महाप्रसादाचा लाभ सुद्धा दिला जातो. छत्री तलावावर डोक्यावर बाप्पाला घेऊन नवनीत राणांनी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या घोषणा दिल्या. गणपतीच्या विसर्जनावेळी माजी खासदार नवनीत राणा, आमदार रवी राणा यासह मोठ्या संख्येने गणेश भक्त उपस्थित होते.
पुढच्या वर्षी एक, दोन, तीन, चार.
लवकर या. गणपती का जय जयकार.
विसर्जन झाले असेल तर पेंडॉलच्या उजव्या बाजूनी बाहेर जाण्याचा मार्ग आहे.
खूप छान, खूप छान.
जावे. आणि
कोण आहे तो?
अमरावती शहरामध्ये विविध ठिकाणी गणपती बाप्पांचं विसर्जन अत्यंत थाटामाटामध्ये, अत्यंत उत्साहामध्ये अमरावतीच्या विविध तलावामध्ये, जसे छत्री तलाव या ठिकाणी सध्या पहा परिस्थिती खूप छान आहे. या ठिकाणी व्यवस्था चांगली केलेली आहे. पोलीस विभाग चांगल्या पद्धतीने सुरक्षित या ठिकाणी सुरक्षा करत आहे. महानगरपालिकेची गेल्या 15 दिवसापासूनच या ठिकाणी छोटे छोटे तलाव खोलीकरण करून छोट्या गणपतीसाठी वेगळं विसर्जन, मीडियम गणपतीसाठी वेगळं विसर्जन आणि मोठ्या गणपतीसाठी वेगळं विसर्जन आणि स्वच्छ तलाव आहे. स्वच्छतेचं कडे घेऊन महानगरपालिकेने चांगलं लक्ष दिलेलं आहे. चांगले लाईट लावलेले आहे. मोठ्या प्रमाणात जे मंडळाचे गणपती येतात त्यांची व्यवस्था चांगली केलेली आहे. घरगुती गणपतीची व्यवस्था केलेली आहे. विविध तलावामध्ये अशी सुरक्षित व्यवस्था आणि काटेकोर पोलीस सुरक्षा, महानगरपालिकेचे अधिकारी सगळे मिळून वेगवेगळ्या तलावामध्ये 4 ते 5 तलावामध्ये या ठिकाणी अमरावतीमध्ये छत्री तलाव असू द्या की आपला वडाळी तलाव आहे, प्रथमेश तलाव आहे, कोंडेश्वर तलाव आहे, त्याच पद्धतीनं झिरी मंदिरपासचा बडनेराचा तलाव आहे, अशा विविध पद्धतीनं वेगवेगळ्या ठिकाणी विसर्जनची व्यवस्था केलेली आहे. घरगुती विसर्जनासाठी सुद्धा स्वतः नागरिक पुढे आलेले आहे. घरात सुद्धा गणपतीचं विसर्जन टपामध्ये पाण्यामध्ये चांगल्या पद्धतीनं नागरिक करत आहे. मला असं वाटते गणपती बाप्पा सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंदमय वातावरण राहायला पाहिजे, सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्या पाहिजे, हेच बाप्पाच्या चरणी मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं प्रार्थना करतो आणि आपल्या सगळ्यांना या व्यवस्थेबद्दल सगळ्यांना धन्यवाद.